कर हर मैदान फतेह ओ बंदिया.
अनेक तरुणाचं स्पर्धा परीक्षेतून अधिकारी होण्याचं स्वप्न असतं. अनेक जण त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात. सातत्याने येणाऱ्या अपयशावर मात करत जिद्द, चिकाटी आणि मेहनतीनं यशाचं शिखर गाठतात. अशा संघर्षमय प्रवासातून यशोशिखर गाठणारा तरुण म्हणजे वैभव चक्रवार होय. Nanded मधील तामसा येथून जवळच असलेल्या ग्रामीण भागातील वायपना येथील एका ऑटोचालकाच्या मुलाची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याने त्याच्या निवडीचे गावभर कौतुक होत आहे. राज्यातील दोन हजार वीस मधील पोलीस उपनिरीक्षक पदाच्या स्पर्धा परीक्षेतील शासनाने राखून ठेवलेल्या प्रलंबित ई डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील निकाल नुकताच जाहीर झाला असून यात राज्यातील पासष्ट जणांना यश मिळाले आहे. यामध्ये वायपना येथील ऑटोचालक नरेश चक्रवार यांचा मुलगा वैभव चक्रवार याची निवड पोलीस उपनिरीक्षकपदी झाल्याने आजूबाजूच्या परिसरातून कौतुकाचा वैभववरती वर्षाव होत आहे.
आज आमचा वर्गमित्र वैभव नरेश चक्रवार यांची पी एस आयपदी निवड निवड झालेली आहे. त्याबद्दल आमचा एक वर्गमित्र म्हणून आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याची जे पहिल्यापासून तळमळ होती शिकण्याची आणि पी एस आय बनण्याची, हे त्याचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. आम्हालाच नाही तर सर्व गावकरी मंडळींना आम्हाला अभिमान आहे.
उसने बहुत परिश्रम करके वो पद हासिल किए वाला है. हम गरीबी गरीबी परिस्थिति थी, लेकिन मैं ऑटो चला के गुजरान करता था. घर वालों को आंगनवाड़ी की शिक्षिका बोल के सर्विस थी, उनके पाँच सात हज़ार रुपये मिलते थे. मैं दिन रात काबाड़ कष्ट करके सात आठ हज़ार रुपये महीना कमाता था. वो दोनों मिलके दस बारह हज़ार रुपये महीना उसको भेज देते थे. उसने उसको ज़्यादा लगता होगा तो भी उन्होंने उसमें कैसा ही अपना एडजस्ट करके गुजरान करके उन्होंने ये पद हासिल कर दिया. बहुत अच्छा लगता है, बहुत आनंद होता है. दिक्कत तो बहुत आते थे, पैसा जमाना, उसका मेंटेनेंस करना, उसको भेजना, हाँ, इतना सब करके भी क्या होता क्या नहीं, ये दिल में ये रहता था. लेकिन बच्चे की जिद थी कि मैं होता कैसा ही किसी हालत में मैं वो पद लेऊंगा बोल के लेऊंगा. वो उसके धैर्य, उसकी हिम्मत के हिसाब से अच्छा हुआ.
वडील माझे रिक्षाचालक आहे आणि आई अंगणवाडी शिक्षिका आहे. संघर्ष हा खूप अवघड होता, तसा काय सोपा नव्हता. तर सर्वप्रथम मी माझं इंट्रोडक्शन देतो. माझं नाव वैभव नरेशराव चक्रवार. माझं गाव वायपनाभू, Nanded जिल्ह्यामध्ये एक छोटंसं गाव आहे.
तसं स्पर्धा परीक्षेची तयारी मी दोन हजार पंधरापासून सुरू केली होती आणि दोन हजार पंधरापासून सुरू केली. म परभणी जिल्ह्याचे महिला बालकल्याण अधिकारी तिडके सर आणि P S I Nagorao sir यांचं इन्स्पिरेशन घेऊन मी या क्षेत्रामध्ये उतरलो होतो. दोन हजार पंधरा साली सुरू केल्यावरती दोन हजार सोळालाच माझा पी एस आयला मी फायनलला गेलो होतो, पण फायनलला काही कारणामुळे ग्राउंड कमी आलं, त्यामुळे फायनलला मी तीन मार्कांना उडालो. त्यानंतर दोन वर्ष मी लगातार ट्राय केलं, पण कधी मेन्स, कधी प्री, कधी फायनलला मी उडत गेलो. बाकीच्या पण परीक्षा दिल्या होत्या, पण काही जमलं नाही. त्यानंतर दोन हजार वीसला राज्य सरकारनं दो साडेसहाशेची ॲड काढली होती. त्यामध्ये ई डब्ल्यू एस आरक्षणसहित साडेसहाशेची ॲड काढली होती. पण कोरोना काळा कोरोना काळामुळं दोन कोरोना ह्या लाटा आल्या होत्या, त्यामुळं ह्या परीक्षा प्री असेल, मेन्स असेल, ह्या दोन वर्ष समोर गेल्या. त्यामुळं ही दोन हजार वीसची ॲड आज चालून अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला कंप्लीट झाली. त्यामध्येही जे साडेसहाशे जागा होत्या त्यामध्ये पासष्ट जागा ज्या होत्या त्या ई डब्ल्यू एसला राखीव होत्या, ज्या मोदी गौर मोदी सरकारनं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ई डब्ल्यू एसला, त्यासाठी राखीव होत्या. बाकी मुलांचा पाचशे त्र्याऐंशी मुलांचा निकाल चार जुलैलाच लागला होता, पण S C B C to E W S केसमुळं पासष्ट जे ई डब्ल्यू एस उमेदवार आहेत त्यांचा निकाल राखीव ठेवला होता. आणि माननीय हायकोर्टाने आता बावीस डिसेंबरला राज्य सरकारकडून निर्णय दिला, त्यामुळं आता माननीय एम पी एस सीनी माननीय आयोगाने अठ्ठावीस डिसेंबरला पी एस आयचा जो राखीव पासष्ट जणांचा निकाल होता तो लावला आणि त्यामधून माझा मा आम्हाला महाराष्ट्रामध्ये ई डब्ल्यू एसमध्ये चौदावा नंबर आला. आणि माझं हे सक्सेस मी माझे आईवडील, माझा भाऊ, माझी ताई आणि माझे सर्व कुटुंब यांना मी समर्पित करतो.